आमच्या असंख्य ग्राहकांना दीपावलीच्या मनःपूर्वक हार्दिक शुभेच्छा. ही दीपावली रंग बेवनूर.
आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज.
सराईत विधीसंघर्षीत बालकाकडुन अवैध गावटी बनावटीचा कट्टा व एक जिरंन गोड हस्तगत. भारती विद्यापीठ पोलिसांची कामगिरी. पुणे प्रतिनिधी कांताभाऊ राठोड. दिनांक दहा अकरा दोन हजार पंचवीस रोजी भारती विद्यापीठ पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राहुल कुमार निलार यांच्या मार्गदर्शनाखाली भारती विद्यापीठ पोलीस स्टेशनचे तपास पथकाचे अधिकारी पोलीस उपनिरीक्षक निलेश मोकासरी व पोलीस स्टाफ हे भारती विद्यापीठ पोलीस स्टेशन हद्दीत पेट्रोलिंग करत असताना पोलीस अंमलदार मितेश चोरमोले, सागर बोरगे, अभिनव चौधरी यांना त्यांच्या गोपनीय बातमीदार मार्फतीनं नवले पुलाकडून कात्रजकडे जाणाऱ्या शहीद कर्नल पेट्रोल पंपाच्या समोरील सर्व्हिस रोडवर एक इसम गावठी बनावटीचा कट्टा घेऊन थांबला आहे अशी बातमी मिळाली. लागलीच नमूद पोलीस उपनिरीक्षक निलेश मोकाशी व नमूद अंमलदार यांनी नवले पुलाकडून कात्रजकडे जाणाऱ्या शहीद कर्नल पेट्रोल पंपाच्या समोरील सर्व्हिस रोडवर जाऊन तिथं पाहणी केली असता एक विधिसंघर्ष बालक वयवर्ष दहा हा त्याच्या ताब्यात पन्नास हजार रुपये किमतीचे एक गावठी बनावटीचा कट्टा व एक जिवंत काडतूस असं एकूण पन्नास हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल मिळून आल्यानं त्याच्याकडून सदरचा मुद्देमाल हस्तगत करून त्याच्याविरुद्ध भारती विद्यापीठ पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर चारशे अठ्ठावन्न ऑब्लिक दोन हजार पंचवीस, भारतीय हत्यार अधिनियम कलम तीनसह पंचवीस, महाराष्ट्र पोलीस अधिनियम कलम सदतीस एक तीनसह एकशे पस्तीस अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कामगिरी माननीय अमितेश कुमार, पोलीस आयुक्त पुणे शहर, रंजन कुमार शर्मा, पोलीस सह आयुक्त पुणे शहर, राजेश बनसोडे, अपर पोलीस आयुक्त पश्चिम प्रादेशिक विभाग पुणे, मिलिंद मोहिते, पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन, राहुल आवारे, सहाय्यक पोलीस आयुक्त स्वारगेट विभाग पुणे यांच्या मार्गदर्शनाखाली भारती विद्यापीठ पोलीस स्टेशनकडील वरिष्ठ पोलीस निरीक्षक राहुल बिलारे, तपास पथकाचे अधिकारी पोलीस उपनिरीक्षक निलेश मोकाशी, पोलीस अंमलदार मितेश चोरोले, अभिनय चौधरी, सागर बोरगे, सचिन सरपाले, महेश बारवकर, मंगेश पवार, निलेश खैरमोडे, मंगेश गायकवाड, किरण सावळे, तुकाराम सुतार, संदीप अगळे यांच्या पथकानं केली आहे.
लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.